सकाळी उठलं भाजी काय करायची हे प्रत्येक गृहिणीला पडलेलं टेन्शन. सुचत नसेल तर सरळ परात घेतली जाते आणि गव्हाचं पीठ मळायला सुरुवात होते. पीठ तर मळून घेऊ तोपर्यंत सुचेल काय भाजी करायची, असंही होतं ना, जर अगोदरच्या दिवशी नियोजन केलेलं नसेल तर. तर चला आज आपण देखील पीठ मळून घेतो आहे. तर बऱ्याच जणांना पीठ कसं मळायचं हे तर माहीतच आहे, सर्वांनाच माहीत आहे. तरी देखील बिगनर्स असतात, बाहेर हॉस्टेलला राहणारे असतात, नवशिके असतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडेल. तर पीठ मळण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एक परात घ्यायची आहे. आता ती परात इकडे तिकडे सरकू नये म्हणून एक मोठा कपडा त्याच्याखाली अंथरून घ्यायचा आणि त्याच्यावरती परात ठेवायची. पीठ चांगलं चाळून घ्यायचं, जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं. मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. हे मीठ सुक्या पिठामध्येच मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. सरावानेच ही गोष्ट येते, सरावानेच बरोबर आपल्याला पीठ मळता येतं. तरी देखील सराव करण्यासाठी सुरुवात तर करायला हवी ना. आजकाल मुलींप्रमाणे मुलं देखील कमीत कमी स्वतःपुरते तरी थोडंफार जेवण करता येईल याची तयारी नक्कीच करतात. बरेच जण बाहेर शिकतात, कधीही गरज पडली तर थोडंफार बेसिक तरी जेवण बनवता यावं. तर चला थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेतोय. तर पीठ थोड्या प्रमाणात जास्त असेल तर या पद्धतीने पीठ ओलं करून घ्यायचं. ओलं केलेला गोळा बाजूला ठेवायचा. अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ आपण मळून घेऊ शकतो. आता किती पीठ घेतल्यावर किती चपात्या होतात, तर एका वेळेस जी आपली अलगद पकडलेली मूठ असते त्याच्यामध्ये 2 चपात्या सहज होतात मध्यम आकाराच्या. तर तुम्ही बघू शकताय थोडं थोडं पाणी घालून मी पीठ ओलं करून घेते. गोळा झालेला बाजूला ठेवूयात. पीठ जर थोडंच असेल 2 माणसांसाठीचं तर ते तुम्ही एखाद्या खोलगट भांड्यामध्ये, बाउलमध्ये देखील सहज मळू शकता. पीठ जास्त मळायचं असेल तर अशा पद्धतीने शक्यतो परात, काठोड पहिल्यांदा असायची लाकडाची परात, तर त्याच्यामध्ये मळलं जातं. तर परातीमध्ये सोपं पडतं जास्त प्रमाणात पीठ मळायचं असेल तर. तर ओलं करून घेतलेले सगळे पिठाचे गोळे एकत्र करायचे. जे काही सुकं पीठ असेल ते देखील त्याच्यामध्ये आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आणि शक्यतो जमलं तर दोन्ही हाताने अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं.
आता आजकाल किचन ओट्यावरती उभं राहून स्वयंपाक केला जातो आणि बऱ्याच वेळा त्याच्यामुळे लेडीजला पायांचे प्रॉब्लेम देखील होतात. पूर्वी चुलीजवळ बसून, खाली बसून पीठ मळलं जायचं, स्वयंपाक केले जायचे. त्यावेळेस पायाच्या अंगठ्यामध्येही परात पकडून धरली जायची. पण आता आपण किचन ओट्यावरती उभं राहून पीठ मळतो, त्याच्यामुळे परातीखाली एक कपडा टाकायचा. कपडा न सरकणारा हवा, नाहीतर सरकत असेल तर तुम्ही तो थोडा ओला करून त्याच्यावरती परात ठेवू शकता. तुम्ही बघू शकता, जो आपला पिठाचा गोळा आहे तो आपण व्यवस्थित एकत्र करून घेतला आहे. आता पाण्याचा हात लावत किंवा पाणी थोडं थोडं शिंपडत आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल आणि भाजी काही करायची सुचलं असेल तर तुम्ही हे पीठ असंच झाकून ठेवून देऊ शकता आणि भाजी करेपर्यंत ते छान मस्त ओलं होतं. जे काही हे गव्हाचे पीठ असतं ते पाणी शोषून घेतं. 10-15 मिनिट खूप होतात, पीठ चांगलं भिजलं जातं. आणि तुम्हाला इन्स्टंट करायचं असेल तर थोडासा असा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे ते झटपट तयार होतं. ओलं केल्यामुळे त्याला क्रॅक देखील जात नाहीत आणि पाण्याचा ओलसर हात लावून आपण झाकून ठेवलेलं आहे पीठ. आता 10 मिनटानंतर आपण बघतोय, तर आता आपण डायरेक्ट चपातीच करणार आहोत. तर सगळी तयारी केलेली आहे. 10 मिनिट पीठ भिजेपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी करून घेतलेली आहे छानशी, त्याचा देखील व्हिडिओ मी शेअर करेल. आता चपात्या करतानाच आपण ती चटणी गरम करून घेणार आहोत तव्यावरती. तर जे आपलं गव्हाचं पीठ होतं त्याला आपण शेवटी पाण्याचा हात लावून बाऊल ठेवून झाकून ठेवलं होतं. तर हे पीठ चिकट झालं होतं म्हणून थोडंसं सुकं पीठ लावून मी ते परातीला सुकं पीठ लावून चांगलं मिक्स करून घेतलं, म्हणजे त्याचा चिकटपणा निघून गेला, जे की आता हाताला चिकटणार नाही. तरी देखील एक छोटा चमचाभर तेल मी टाकलं परातीमध्ये आणि त्या तेलामध्ये पुन्हा एकदा छानसं असं हे पीठ मळून घेतलं. जेव्हा तुम्हाला पुरणपोळ्या करायच्या असतील, काही चपात्या करायच्या असतील, तुम्ही जेवढी मेहनत घ्याल पीठ मळण्यासाठी तेवढी आपली चपाती पुरणपोळी छान येते. म्हणून पूर्वी पीठ मळताना पुरणपोळीच्या अगोदर पुरण वाटलं जातं पाट्यावरती, आजकाल ते वाटलं जात नाही पाट्यावरती. पुरण यंत्र आले, चाळणीतून ते चाळलं जातं.
तर ते पुरण वाटून झालं की वरवंट्याने पाट्यावरती पीठ ठेचून घेतलं जायचं आणि छान मऊ केलं जायचं. तर आपलं हे गव्हाचं पीठ तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला तोडून दाखवते. आतमध्ये कुठेही असं सफेद दिसणार नाही, म्हणजे छान असं हे पीठ भिजलं गेलेलं आहे. एकही कण तुम्हाला पिठाचा सुका दिसणार नाही. म्हणजेच पीठ जे आहे त्याला जेवढं पाणी गरजेचं आहे त्याने तेवढं शोषून घेतलेलं आहे. आता तुम्हाला पीठ बिगनर्स असाल तर पीठ खूप पातळ नसावं, कारण तशी आपण नवशिके असतो तर मग त्या चपातीचा पटकन नकाशा होतो. तर खूप घट्ट देखील नाही आणि खूप पातळ देखील नाही, असं मध्यम पीठ असावं, म्हणजे जे नवशिके असतात त्यांना चपाती लाटणं शिकणं सोपं जातं. आता चपात्या करण्याचे बरेच प्रकार आहेत, उंडे करण्याचे, 4 पदरी चपाती, 2 पदरी. तर आता बघा, पण इथे चपाती लाटून घेतली पुरी एवढी, तेल आणि सुकं पीठ लावून घेतलं, पुन्हा त्याला डबल आपण फोल्ड केलं आणि ट्रँगल केला त्याचा त्रिकोण. आणि अशा पद्धतीने आता आपण त्याला सुकं पीठ लावून घेतोय आणि चपाती लाटून घेणार आहोत. आता चपाती लाटायच्या अगोदर गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे. ज्यावेळेस आपली चपाती तयार होते ना त्यावेळेस तवा देखील चांगला तापलेला असावा, मध्यम तापलेला असावा. खूप तापलेला असेल तर चपाती लगेचच करपून जाईल. तर तुम्ही बघू शकताय त्रिकोण होता, ट्रायंगल होता, तरी देखील त्याला आपण अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा प्रयत्न करायचा आहे. नवशिके असतात तरी देखील ते देखील असा गोल आकार करू शकतात. ज्या बाजूला टोक असतं, ट्रायंगल असतो, त्या बाजूला थोडंसं जास्त लाटायचं आणि तुम्हाला जेवढी चपाती जाड पातळ हवी तशी लाटून घ्यायची. एकदाच सुक्या पिठात आपण बुडवली होती, परत परत सुकं पीठ लावायचं नाही, चपाती कडक होते आणि पीठ देखील दिसतं त्याच्यावरती. तर तुम्ही बघू शकता छान अशी चपाती लाटली गेलेली आहे. चपाती मध्ये थोडीफार जाड राहिली तरी चालेल, पण चपातीचे काठ चांगले पातळ लाटून घ्यायचे. आता चपाती भाजताना पहिल्यांदा पलटताना ती गव्हाळ रंगावरच असतानाच पलटून घ्यायची, खूप कडक होऊ द्यायची नाही. लगेचच तेल लावून घ्यायचं थोडंसं.
आणि तेल लावलं की चपाती झटपट भाजली जाते. चपाती कच्ची राहण्यापेक्षा खरपूस चांगली भाजलेली कधीही चांगली. पोट दुखायला नको, पोटाचे प्रॉब्लेम नको म्हणून गव्हाळ रंगावरती चपाती भाजण्यापेक्षा खरपूस चपाती भाजलेली कधीही चांगली. आणि चपात्या कधीही भाजून झाल्या की टोपल्यामध्ये किंवा एखाद्या जाळीवरती किंवा वाटीवरती काढाव्यात. डायरेक्ट तुम्ही चपातीच्या डब्यामध्ये घातल्या तर जी पहिली चपाती असते ती घामाने ओली होते. त्याच्यासाठी बेस्ट आहे जुनं ते सोनं. पूर्वीपासून बांबूचं असं टोपलं वापरलं जातं. त्याच्यामुळे चपात्या तव्यावरची चपाती टोपल्यात आली आणि तिची वाफ निघून गेली. नाहीतर मग बऱ्याच जणी काय करतात, टम्म फुगलेली चपाती दोन्ही हातावरती दाबून वाफ काढून घेतली जाते आणि मग ती टोपल्यात टाकली जाते. त्याच्यापेक्षा बेस्ट आहे की अशा टोपल्यामध्ये, टोपल्या नसेल तर एखाद्या जाळीवरती किंवा गोल अशी छोटीशी वाटी असेल त्याच्यावरती देखील तुम्ही चपात्या पूर्ण चपात्या होईपर्यंत ठेवायच्या. वाफ निघून जाते आणि मग तुम्हाला हव्या त्या चपातीच्या डब्यामध्ये तुम्ही त्या ठेवू शकता. मऊ राहतात. पण आजकाल बाजारामध्ये लो क्वालिटीचे गहू आहेत, गव्हावरती डिपेंड चपाती कडक होते. तर चला, मस्त अशा चपात्या भाजून झालेल्या आहेत. आणि तुम्हाला मी अगोदरच बोललं की आपण पीठ भिजेपर्यंत शेंगदाण्याची चटणी करून ठेवली होती. लाल शेंगदाण्याची चटणी आपण केलेली आहे, तिचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करेल. तर कधीही चटणी तव्यावरती आपल्याला भाजून घ्यायची असेल तर चपात्या करताना एक शेवटची चपाती ठेवायची आणि त्याच्या अगोदर चटणी भाजून घ्यायची. आणि चटणी चांगली खरपूस भाजली गेली की मग ती उरलेली चपाती भाजून घ्यायची, म्हणजे घरामध्ये ठसका होत नाही. कधीही तव्यावरची भाजी किंवा चटणी किंवा खरडा तुम्हाला करायचा असेल तर तव्यावरती खरडा किंवा चटणीची भाजी गरम करून झाली की शेवटची एक भाकरी, एक चपाती त्या तव्यावरती पटकन भाजून घ्यायची, म्हणजे घरामध्ये तिखट असा ठसका होत नाही. छोटी मुलं असतील तर त्यांना देखील त्रास होत नाही. आजी आजोबा असतात, छोटी मुलं असतात, छोट्यांची झोपमोड होत नाही. आणि तिखट झणझणीत खायला तर आपल्याला आवडतंच, जसं की शेंगदाण्याची चटणी असेल, हिरव्या मिरचीचा झुणका असेल, खरडा असेल, है ना, सुकी भाजी असेल किंवा सकाळची भाजी असेल तर आपण ती गरम करतो. तर ती अशी एक चपाती शिल्लक ठेवायची आणि त्याच्या अगोदर तव्यावरती गरम करून घेऊन नंतर ती चपाती त्याच्यावरती गरम करून घ्यायची. तर चला, आता एक चपाती मी शिल्लक ठेवते लाटायची आणि अगोदर.